नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी ई टी जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट यालाच आपण म्हणतो, त्या परीक्षेमध्ये नव्वदपेक्षा जास्त मार्क्स कसे घ्यायचे आणि टी ई टी पास होण्याचा जो मूल मंत्र आहे तो मंत्र आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपला पहिला मुद्दा आहे की टी ई टी पास होण्याचा मूलमंत्र काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे, ज्यांचं डी एड झालेलं असेल त्यांना माहितीच असेल की शिक्षक पात्रता जी परीक्षा आहे, ही शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती होणार आहे. आणि पेपरमध्ये आपण बातमी पाहिलेली होती की मेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही एक्झाम होण्याची शक्यता आहे. एक्झाम होईल तेव्हा होईल, मे महिन्यात होईल किंवा जून महिन्यामध्ये होईल. पण या जर परीक्षेचा जर निकाल आपण पाहिला तर तो निकाल खूप कमी लागतो. खूप कमी विद्यार्थी या परीक्षेमध्ये पास होतात आणि जो पंचावन्न साठ टक्केचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यानुसार तुम्हाला नव्वद प्लस मार्क्स घेणं आहे, जेणेकरून तुमची ओपन कॅटेगरीमधून निवड होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी पास होण्यासाठी तुम्हाला जास्त असे काही वेगळे प्रयत्न करायचे नाही आहेत. तर दोन हजार तेरापासून दोन हजार एकवीसपर्यंतच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकाचा इतका चांगला अभ्यास करा की पूर्ण प्रश्न जे आहेत कोणत्या प्रकारे विचारलेले आहेत, कशा पद्धतीने विचारलेले आहेत आणि कशा प्रकारचे विचारू शकतात हे तुमच्या डोक्यात असलं पाहिजे. तर यासाठी जे विषय आहेत ते विषय आहेत मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. तर मित्रांनो, मराठीसाठी तीस मार्क आहेत, इंग्लिशसाठी तीस मार्क आहेत, मानसशास्त्रासाठी तीस मार्क आहेत, गणितासाठी तीस मार्क आहेत आणि परिसर अभ्यासासाठी तीस मार्क आहेत. मराठीमध्ये मराठी व्याकरणावरचे प्रश्न विचारले जातात. एक उतारा असतो कवितेवरचा आणि एक गद्य आणि पद्य असे दोन उतारे असतात. तर ज्यांचा मराठी व्याकरणाचा अभ्यास अतिशय चांगला आहे तो विद्यार्थी पंचवीस प्लस मार्क्स इथे घेऊ शकतो. इंग्लिश कितीही कमी अभ्यास करणारा विद्यार्थी असेल तर पंधरा प्लस मार्क्स तो इथे घेऊ शकतो. मानसशास्त्राचा जर <coughs> सॉरी मानसशास्त्राचा जर तुम्ही विचार केला तर वीस प्लस मार्क्स घेणं काहीही अवघड नाही. मला स्वतःला मानसशास्त्रामध्ये तीसपैकी एकोणतीस मार्क्स मिळालेले आहेत.
तर गणितामध्ये सुद्धा वीस प्लस तुम्ही मार्क्स घेऊ शकता. आणि परिसर अभ्यास करण्यासाठी तुम्हाला इयत्ता पहिलीपासून आठवीपर्यंतचे इतिहास, भूगोल, विज्ञान हे पुस्तकं तुम्हाला वाचायचे आहेत. इथं सुद्धा तुम्ही वीस प्लस मार्क्स आरामात घेऊ शकतात. कमीत कमीचा जरी तुम्ही विचार केला तर शंभर प्लस मार्क्स तुमचे इथं होत आहेत. यानंतर आपण दुसरा मुद्दा पाहूया की महा टी ई टी परीक्षेचे चाळीस दिवसांचे नियोजन. आता सी टी ई टी आणि टी ई टी, टी ई टीचा विचार केला आणि सी टी ई टीचा जर विचार केला तर सी टी ई टी ही केंद्रीय विद्यालयाची परीक्षा आहे, केंद्रातील परीक्षा आहे आणि टी ई टी ही महाराष्ट्र राज्यातील परीक्षा आहे. तर या दोन्हीसाठी हा जो पेपर आहे तो हिंदीतून असणार आहे, हा मराठीतून असणार आहे. ही परीक्षा जुलै महिन्यामध्ये होणार आहे आणि हिचा आणखीन टाईम टेबल आलेला नाही. मे किंवा जूनमध्ये ही एक्झाम होणार आहे. तर दोन्ही परी-, परीक्षेचा एकत्रित अभ्यास देखील तुम्हाला या ठिकाणी करता येतो. तर यासाठी तुम्हाला चाळीस दिवसामध्ये कमीत कमी तुम्ही चाळीस दिवस पकडा, जास्तीत जास्त दिवस मिळाले तरी चांगलंच आहे, कारण तुमचा अतिशय छान पद्धतीने अभ्यास होणार आहे. तर या चाळीस दिवसामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, मानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास, आता यामध्ये हे चार तरी विषय फिक्स आहेत. परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला इतिहास वाचायचे, भूगोल वाचायचे, विज्ञान वाचायचे. करंटवरती प्रश्न इथं विचारलेले जात नाहीत. सरळ सरळ जे स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत त्या स्टेट बोर्डच्या पुस्तकावरीलच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. तर मित्रांनो, यासाठी आपण सिरीज सुरुवात करणार आहोत. मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, मानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. तर जी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत त्या पुस्तकावरील जे पाठ आहेत, इयत्ता सातवी म्हणा, आठवी म्हणा, यावरील पाठामधील, या पुस्तकामधील पाठामधील जे प्रश्न आहेत त्यावरती आपण देखील लेक्चर घेणार आहोत. तर त्यानंतर काय वाचावे, किती वाचावे आणि कसे वाचावे हा सर्वांना पडलेला एक प्रश्न असतो की नेमकं अभ्यास करायचा, काय वाचायचं, किती वाचायचं आणि कसं वाचायचं. आता काय वाचावे जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंतच्या प्रश्नपत्रिका तुमच्या समोरून गेलेल्याच नव्हे तर त्या अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यासलेल्या पाहिजेत. नंतरचा प्रश्न आहे किती वाचावे, तर तुम्ही दिवसाचा टाइम टेबल बनवा. अगदी गृहिणी जर असतील तर त्या गृहिणींनी सुद्धा दिवसाचे चार ते पाच तास काढा. मी तुम्हाला अगदी म्हणत नाहीये की दहा दहा तास अभ्यास करा, तर दिवसाचा चार तास जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुमचा अभ्यास होऊन जाणार आहे. मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, मानसशास्त्राचा विचार केला तर मानसशास्त्राची आपण P P Y Q series तसेच जे फडके प्रकाशनाचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधील प्रश्न मी स्वतः जे काढलेले आहेत त्या प्रश्नांची सिरीज आपण इथं सुरुवात करणार आहोत, जेणेकरून पंचवीस प्लस तुम्हाला मानसशास्त्रामध्ये मार्क मिळवण्याची हमी मी देते. त्यानंतर कसे वाचावे, आता वाचताना कसं वाचायचं आहे, जे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता मानसशास्त्राची खूप जणांना भीती वाटते, तर मानसशास्त्रामध्ये हा असा विषय आहे की तुम्हाला पंचवीस प्लस मार्क्स मिळवून देते. तुम्हाला मी या अगोदर पण सांगितलं की मला स्वतःला या विषयामध्ये एकोणतीस मार्क आहेत तीसपैकी. तर मानसशास्त्र जे आहे त्यामध्ये तुम्हाला इकडे जर जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचं नाव, इथे त्यांच्या व्याख्या लिहायच्या आहेत. त्यानंतर उपपत्ती असतील, उपपत्ती हा एक टॉपिक आहे, तर शास्त्रज्ञ, उपपत्ती कोणती आहे, त्या उपपत्तीचं नाव, त्यानंतर कोणत्या प्राण्यावर त्यांनी प्रयोग केला यावरही प्रश्न विचारलेले आहेत. स्टेप बाय स्टेप आपण सगळं पाहत जाणार आहोत, प्रश्न पण घेणार आहोत आणि डाटा पण घेणार आहोत. पूर्ण आपण याची तयारी करणार आहोत. आणि ज्या नोट्स आहेत, T E T new notes series जी आपण सुरुवात केलेली आहे त्या नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्या टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, तर एवढंच सांगू शकते या ठिकाणी मी की आपण जी सिरीज सुरुवात करत आहोत त्या सिरीजचा तुम्हाला खूप छान असा फायदा होणार आहे. आणि मी स्वतः दोन हजार तेरा ते एकवीस चे टी ई टी फर्स्ट आणि सेकंड दोन्ही पेपर पास आहे. माझ्या स्वअनुभवातून स्वनोट्स काढलेल्यामधून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.